तर फ्रेंड, USमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प तात्या परत एकदा निवडून आलेत आणि त्यांचं निवडून येणं आपल्यासाठी फायद्याचं असणार आहे का तोट्याचं असणार आहे ते तर आपल्याला समजणारच आहे. बट कुणासाठी त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेमॅटिकल राहू शकते आणि त्याचा फायदा आपल्याला आपल्या मार्केटमध्ये कशाप्रकारे होऊ शकतो, तर सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओमध्ये जी इन्फॉर्मेशन असणार ओनली फॉर एज्युकेशन पर्पज आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. न्यूज कोणती आहे आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो ग्लोबल मार्केटवरती, इंडियन मार्केटवरती पण त्याचा ॲडव्हान्टेज काय असेल, डिसॲडव्हान्टेज काय असेल, सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. तर न्यूज अशी आली होती की ज्यावेळी ट्रम्प तात्या ज्यावेळी निवडून आले तर निवडून येताच त्यांचं जे पॉलिसी आहे, म्हणजे ॲक्च्युली ते निवडून आलेले आहेत ऑलरेडी, बट जानेवारी 20 नंतर ते ॲक्च्युअलमध्ये काय होणार आहेत, म्हणजे प्रेसिडेंटला त्याचे पूर्ण म्हणजे कार्यभार जो असतो तो त्यांनी सांभाळणार. ओके, तर 20 जानेवारीनंतर त्यांनी काय होणार, ॲक्टिव्ह होणार आहे. बट त्यांनी पहिल्यांदा सांगितलं आहे म्हणजे 20 जानेवारीला म्हणजे त्यांनी पूर्ण कार्यकाळ सांभाळायच्या आधीच त्यांनी असं सांगितलं आहे की मी ज्यावेळी येणार त्यावेळी पहिल्या दिवसापासूनच त्यांनी काय करणार आहेत, चायना, कॅनडा आणि मॅक्सिको हे जे तीन जे देश आहेत ह्यांच्यावरती जे इम्पोर्ट ड्युटी आहे, म्हणजे त्याला आपण बोलतो टॅक्सेशन, ओके, ते हाईप करणार आहेत. ओके, मोर दॅन 25% त्यांनी प्रत्येकाला सांगितलं की आम्ही तेवढ्या प्रमाणामध्ये टॅक्सेशन काय करणार, वाढवणार आहे. मग ॲक्च्युली याच्यामध्ये काय झालं आहे की इंडिया पण काहीतरी वस्तू असतील, काहीतरी प्रोडक्ट असतील जे USला सेल करते, USकडून आपल्याला परत घेत असतं. बट हे जे इम्पोर्ट्स एक्सपोर्ट असतं, एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट, ओके, इम्पोर्ट जे करते US जे इम्पोर्ट करते कुणाकुणाकडनं, तर चायनाकडनं करतं आहे, त्यानंतर कॅनडाकडनं करतं आहे, ओके, त्यानंतर मॅक्सिकोकडून पण ते इम्पोर्ट करतात वस्तू. मग ज्यावेळी हे वस्तू बाय आणि सेल होत असते तर एक्झाम्पल प्रत्येक देशाचं एकमेकांना इम्पोर्ट ड्युटी हे सगळे प्रकार असतात. बट ते जे टॅरिफ जे आहे, ओके, जर टॅरिफ करंटली न्यूज आले की टॅरिफ काय करणार आहेत, पहिल्या दिवसापासून त्यांनी लावणार आहेत, म्हणजे 20 जानेवारी ज्यावेळी ते ॲक्टिव्ह होतील त्यावेळीपासून त्यांनी ही ते अप्लाय करणार. Because त्यांनी पहिल्यापासून काय आहे, ट्रम्पचं जर का तुम्ही पाठीमागचं बिहेवियर थोडंसं बघितलं तर ते पहिल्यापासून अँटी चायना आहेत. मतलब की त्याच्यामध्ये काय होतं आहे की त्यांना कोविड ज्यावेळी आला होता त्यावेळी तर त्यांनी असं बोलले होते की हे चायनीज व्हायरस आहे, म्हणजे त्यांचं आणि चायनीज म्हणजे चायनाचं आणि त्यांचं रिलेशन जास्त स्ट्रॉंग नाही आहे आणि त्याचा फायदा इंडियाला पण होऊ शकतो, कारण की काही गोष्टी अशा आहेत ज्या चायना पण एक्सपोर्ट करते USला आणि ते जर का इंडियामध्ये तयार झालं आणि इंडिया जर का त्यांच्याकडे ते एक्सपोर्ट केलं तर त्याचा इंडियन मार्केटला, इंडियन मार्केटमध्ये ज्या कंपनी असतील त्यांना पण त्याचा बेनिफिट होऊ शकतो आहे. ओके, तर न्यूज कोणती आले आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत आपण बघूया.
ओके, तर ह्याच्यामध्ये ही न्यूज आली होती ॲक्च्युली की ज्यामध्ये 20 जानेवारीपासून ते काय होणार आहेत, ॲक्च्युली म्हणजे स्टार्ट करणार त्यांचा पूर्ण कार्यकाळ. ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे, मेन्शन केलं आहे की Donald Trump vows okay big tariff on China. म्हणजे चायनावर त्यांनी काय करणार आहेत, हेवी टॅरिफ म्हणजे टॅक्स लावणार आहेत, हेवीली टॅक्स लावणार आहेत आणि पहिल्या दिवसापासून त्याचा तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल. ओके, तर कुणाकुणावरती लावणार होते, तर त्यांचं असं म्हणणं आहे की 25% मे बी लागू शकते टॅरिफ. बाकीच्या जे पण ग्लोबलमध्ये जे पण बाकीचे देश आहेत त्यांच्यासाठी 10%च्या आसपास टॅरिफ लावू शकतं आहे. बट फक्त स्पेसिफिक 3 असे देश आहेत, मॅक्सिको आहे, चायना आहे आणि त्यानंतरनं कोणतं गेलं, कॅनडा. ओके, तर ह्या तिघांवरती त्यांनी मे बी 25% लावतील आणि एक्स्ट्रा 10% पण लावणार आहे, ते लावू पण शकतील. ओके, ते त्यांच्या हातात आहे. आता कसं आहे, ही जी न्यूज आहे ही न्यूज क्वेश्चन मार्कवाली न्यूज आहे. म्हणजे काय की लावला नाही आहे, ओके, लावला नाही आहे, बट मी बोलतो आहे म्हणजे सांगितलं, कंप्लीट नाही झालं अजून स्टेटमेंट. म्हणजे काय की त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच वेळा जर का तुम्ही ट्रम्पचं बिहेवियर जरी बघितला तर काही वेळा ते असं बोलतात की आम्ही असं करणार, बट ते करत नाहीत. ओके, तर हे येस अँड नोमध्ये गेलं आहे, तर सो आपल्याला वेट करायला पाहिजे. ज्यावेळी हे होईल, ऑलरेडी होईल, तर त्यानंतर ह्याचा इम्पॅक्ट जास्त करून तुम्हाला बघायला भेटू शकतो आहे. बट त्याच्या आधी त्यांनी असं सांगितलं की पहिल्या दिवसापासून आम्ही 25% टॅरिफ लावणार आणि ॲडिशनली 10% आम्ही लावू शकतो, असं पण त्यांचं म्हणणं आहे. आणि स्पेसिफिक एक रिपोर्ट, असं रिपोर्टनुसार एका रिपोर्ट आहे मध्ये असं लिहिलं आहे की जवळपास चायनावर त्यांनी 60% पण त्याची काय करू शकतात, टॅरिफ लागू शकतात. ओके, तर हे चायनासाठी खूपच डेंजर गोष्ट आहे, बट त्याचा ॲडव्हान्टेज म्हणजे दोघांच्या भांडण्यामध्ये तिसऱ्याचा फायदा होऊ शकतो. कशा प्रकारे, तर चायनाचा आणि USचं रिलेशन खराब होऊ शकतं आणि त्याचा फायदा इंडियाला घेऊ शकतो, because China जास्त करून जे एक्सपोर्ट करते USला, हे जास्त करून इलेक्ट्रॉनिक्स आयटम असतील आणि बाकीच्या गोष्टी असतील. बट त्या जर का वस्तू जर का इंडियामध्ये तयार झाल्या, इंडिया जर का ते एक्सपोर्ट करायला स्टार्ट केलं तर त्या कंपन्यांना जास्त करून प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो आहे. का म्हणते, because चायनावर जर का 60%चं जर का इम्पोर्ट ड्युटी म्हणजे 60% tax जर का लावला तर तेवढ्या वस्तू त्या महाग होणार आणि USवाले ते जास्त करून अफोर्डेबल नसतील. मग बट जर का तीच वस्तू सेम वस्तू जर का इंडियामधून जर का बाहेर पडली तर ते मे बी कमी रेटला जाऊ शकते कम्पेअर टू चायना. ओके, तर हे झालं. आणि त्यानंतरनं त्यांचं असं म्हणणं आहे की जर का आपण बघायला गेलो कोणकोणत्या वस्तूवरती प्रॉब्लेमॅटिकल येऊ शकतात, तर ह्याच्यामध्ये तर क्लिअर मेन्शन आहे की जे पण असतील म्हणजे मॅक्सिकोकडून कोणकोण कुठल्या कुठल्या वस्तू मॅक्सिको USला देत आहे, तर मॅक्सिकोकडून USमध्ये जे गोष्टी इम्पोर्ट होते ते ऑलमोस्ट आहेत, ते म्हणजे गाड्यांचे पार्ट्स असतील, ओके, आणि त्यानंतरनं इलेक्ट्रिक मशिनरी असतील, त्याच्यामध्ये न्यूक्लिअरी रिॲक्टर असतील आणि बरोबर आणि बाकीच्या पण गोष्टी आहेत. बट जास्त करून कुणाला प्रॉब्लेम येऊ शकतो तर क्रूड, because crude जास्त करून इम्पोर्ट करते US, तर क्रूडला प्रॉब्लेम येऊ शकतो आहे, क्रूडचे रेट वाढू शकते, क्रूडचे रेट वाढले तर बाकीचं थोडंसं म्हणजे प्रॉब्लेमॅटिकल राहू शकते. ओके, तर ते पण वाढू शकतं आहे. त्यानंतरनं प्लास्टिकसारख्या वस्तू असतील, त्यानंतरनं इक्विपमेंट असतील जे की मॅक्सिको USला पाठवतं, तर ह्या सगळ्या गोष्टी महाग होतील. कुणासाठी? म्हणजे त्या स्पेसिफिक देशासाठी. बट त्याचा फायदा जर का इंडियन मार्केटमध्ये, जर का इंडियामध्ये जर का त्या वस्तू तयार झाल्या आणि त्या वस्तू जर का त्यांनी पाठवल्या USला, म्हणजे US आता प्रमाणात म्हणजे कमी प्रमाणात त्यांचं डायरेक्टली इनडायरेक्टली असंच असतं की आम्हाला ह्या देशांकडून जास्त वस्तू बाय नाही करायच्या, त्या वस्तू जर का बाकीच्या कुठल्या देशातून गेल्या सेम वस्तू ऑलमोस्ट, then त्याचा बेनिफिट त्या देशाला होऊ शकतो. तर हे सिम्पल न्यूज आहे. आणि जर का ह्यामध्ये तुम्हाला काहीतरी समजलं असेल, काहीतरी शिकायला भेटलं असेल तर डेफिनेटली लाईक्स करू शकता. आणि जर का शेअर मार्केटचा कोर्स पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट जर का तुम्हाला पाहिजे असेल then description सेक्शनमध्ये जे पण मेन्शन केलं आहे सगळं एकदा वाचून घ्या. जर का तुम्हाला त्या गोष्टी पटल्या then तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आपल्या नंबरवरती.